नमस्कार भगवंत माऊली, आपल्या Bhakti Geet Wani या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण सोमवार विशेष महादेवाचे सुंदर असे भजन ऐकणार आहोत. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, म्हणजेच आमचे नवनवीन भक्तिमय व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास इतरांना जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.
कावड खांद्यावर घेऊन मी हर हर बोलेन, कावड खांद्यावर घेऊन मी हर हर बोलेन, महादेवाच्या यात्रेला पायी चालत येईन, माझ्या शंभूच्या यात्रेला पायी चालत येईन. कावड खांद्यावर घेऊन मी हर हर बोलेन, कावड खांद्यावर घेऊन मी हर हर बोलेन, महादेवाच्या यात्रेला पायी चालत येईन, माझ्या शंभूच्या यात्रेला पायी चालत येईन, माझ्या शंभूच्या यात्रेला पायी चालत येईन. पायी चालत नेलं या या डमरूवाल्यानं, भोले तुझ्या दर्शनाची मला लागली तहान. पायी चालत नेलं या या डमरूवाल्यानं, भोले तुझ्या दर्शनाची मला लागली तहान. या पावन नगरीत भोले बाबा तू महान, या पावन नगरीत भोले बाबा तू महान, महादेवाच्या यात्रेला पायी चालत येईन, माझ्या शंभूच्या यात्रेला पायी चालत येईन. कावड खांद्यावर घेऊन मी हर हर बोलेन, कावड खांद्यावर घेऊन मी हर हर बोलेन, महादेवाच्या यात्रेला पायी चालत येईन, माझ्या शंभूच्या यात्रेला पायी चालत येईन, माझ्या शंभूच्या यात्रेला पायी चालत येईन. देवा तुझ्या गावा येता दुःख होते माझे दूर, त्रिशूळ खांद्यावर घेऊन भक्त चढती डोंगर. देवा तुझ्या गावा येता दुःख होते माझे दूर, त्रिशूळ खांद्यावर घेऊन भक्त चढती डोंगर. शिवरात्रीला त्रिभुवनी तुझ्या नामाचा गजर, शिवरात्रीला त्रिभुवनी तुझ्या नामाचा गजर, महादेवाच्या यात्रेला पायी चालत येईल. माझ्या शंभूच्या यात्रेला पायी चालत येईल. कावड खांद्यावर घेऊन मी हर हर बोलेन. कावड खांद्यावर घेऊन मी हर हर बोलेन. महादेवाच्या यात्रेला पायी चालत येईल. माझ्या शंभूच्या यात्रेला पायी चालत येईल. माझ्या शंभूच्या यात्रेला पायी चालत येईल. माझा भोळा महादेव घे भक्तांना सांभाळून. भक्त शंभो शंभो करती तल्लीन होऊन. माझा भोळा महादेव घे भक्तांना सांभाळून. भक्त शंभो शंभो करती तल्लीन होऊन. जन्मोजन्मीचे उपकार शंभो कसा मी फेडीना. जन्मोजन्मीचे उपकार शंभो कसा मी फेडीना. महादेवाच्या यात्रेला पायी चालत येईना. माझ्या शंभूच्या यात्रेला पायी चालत येईल. कावड खांद्यावर घेऊन मी हर हर बोलेना. कावड खांद्यावर घेऊन मी हर हर बोलेना. महादेवाच्या यात्रेला पायी चालत येईल. माझ्या शंभूच्या यात्रेला पायी चालत येईल. माझ्या शंभूच्या यात्रेला पायी चालत येईल.